मूठभर आता याच्यात साखर टाकून घेतली फोडणीत. अर्धा लिटरच शेंगदाणा तेल घेतले, त्याच्यात पाच चमचे हिंग, पाच चमचे हळद टाकली आहे. आता तेल थंड झाल्यावरती साखर टाकली आहे, मूठभर होती ती वाटीत घेतलेली. आणि आता हे वाटीभर तिखा लाल टाकते. आता हे काश्मीरा लाल आहे, हे शंभर ग्रॅम आहे, ते टाकते. पाच किलो या लोणच्याच्या कैऱ्या मी मार्केटमधनं चिरून आणलेल्या आहेत. त्या काल मी व्यवस्थित सुकवून घेतलेल्या आहेत, फडक्यावर वाळत टाकून. त्या छान आता सुकलेल्या आहेत. मग आता हे पाच किलो लोणचं करणार आहे मी, सुक्कं लोणचं करायचं आहे म्हणून पाच किलो क कैऱ्या घेतलेल्या आहेत. पाच किलो कैऱ्या घेतल्या आहेत म्हणून हा रामबंधूचा मसाला आहे तो पाच किलोला पाच पाकिटं आणलेली आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच आणि एक किलोला एक पाकिट लागतं. आणि आता हे मी मीठ भाजून ठेवलेलं आहे, ते पाच किलोसाठी म्हणून मी अर्धा किलो त्यांनी सांगितले पाकिटावर, पण मी आधी दोन वाट्याच टाकणार आहे. वाटलं गरज वाटली तर टाकीन जास्त अजून, पण त्यांच्या म प्रमाणे पाचशे ग्रॅम नाही टाकणार आहे. या वाटीप्रमाणे हे मी वाटीभर मीठ घालते, अजून एक वाटी घालणार आहे. खारट होण्यापेक्षा दोन वाट्याच घातलेलं बरं, वाटलं तर लागलं तर अजून घालता येईल. म्हणून मी त्या पाकिटाप्रमाणे त्यांनी सांगितल्याप्रमाणे पाचशे पाच पाकिटांना अर्धा किलो मीठ सांगितलं आहे, पण मी आधी एकदम अर्धा किलो टाकणार नाही आहे. हे आता दुसरी वाटी टाकते, थोडं एवढं शिल्लक आहे, ते जर मला आवश्यकता वाटली तरच टाकणार आहे मी मीठ, चव बघितल्यावर. लागलं तर टाकता येतं, पण ते खारट झालेलं नको व्हायला. खारट होण्यापेक्षा ते कमी टाकलेलं, नंतर मागून टाकलेलं कधीही चांगलं.
आता मी ही सगळी पाकिटं ह्याच्यात टाकून घेते. मी ही पाचही पाकिटं रामबंधूची टाकून घेतली लोणच्याची, आचार मसाला. आता हे असं मसाला एकजीव करून झालेला आहे. आता मी ह्याच्यात ह्या पाच किलो कैरीच्या लोणच्याच्या कैरीच्या फोडी ज्या मी फडके चिरून आणल्यानंतर धुवून घेतल्या आणि नंतर फडक्यावरती चांगल्या सुकवल्या आहेत, वा पंख्याच्या वाऱ्यावरती, उन्हात नाही सुकवल्या आहेत, तर त्या चांगल्या सुकलेल्या आहेत. सुक्कं लोणचं करायचं आहे. आता या मी याच्यात टाकून घेते सगळ्या मसाल्यात. आता हे असं मसाला नीट लावून झालेला आहे. आता या लोणच्याला मीठ मी चव बघितली, बरोबर झालेलं आहे. आता हे मी झाकून ठेवते. आता हे लोणचं मुरायला आठ दिवस लागतील. सुकवलेलं सो नाही सुकवलेलं नाही, वर्षभर टिकणारं सुक्कं कैरीचं लोणचं, पाच किलो कैरीचं सुक्कं लोणचं. साखर याच्यात मूठभर याच्यासाठी टाकली आहे की साखर टाकल्याने कैरीच्या लोणच्याचा रंग बदलत नाही, सहा महिन्यानंतर वर्षभरानंतर पण असाच राहतो असं माझ्या वाचनात आलं, म्हणून मी टाकून बघितलं यावर्षी पहिल्यांदा. आता हे लोणचं मी झाकून ठेवते. दिवसातनं एकदा ह्याला ढवळा मारणार, वरून खालून व्यवस्थित ढवळणार. आठ दिवस मुरत ठेवणार आता हे लोणचं. आठ दिवसानंतर आपलं लोणचं मुरलेलं आहे, म्हणून मी आता काचेच्या बरणीत भरतीये.
हे रोजच्यासाठी काढून ठेवले. एक आईकडे देईन, एक माझ्यासाठी रोजच्याला. आता ह्याच्यात फक्त थंड तेल घालायचं राहिलेलं आहे. गरम केलेलं तेल थंड झालं की घालणार.
आता ह्याच्यात थंड केलेलं, गरम केलेलं तेल थंड केलेलं ते घालतीये. लोणचं बुडेल एवढं घालतीये. काचेच्या बरणीच्या तळाशी आणि मध्ये मध्ये आणि एकदम वरती मी मीठ टाकलेलं आहे आणि मग नंतर हे थंड केलेलं तेल टाकलेलं आहे, लोणचं चांगलं टिकण्यासाठी, बुरशी न येऊ नये म्हणून. आणि जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब माझ्या चॅनलला नक्की करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.